काही महिन्यात खानातून आजकाळी सुद्धा एक बाजार बनणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहात भैयात तुम्हाला मिळावा <laughs> आम्ही आपणच आम्हाला आम्ही घाबरत नाही <laughs> मी परवा सोडवूनही आलेलो आहे आम्हाला कोण बोलायचं कारण नाही कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळते आणि त्यामुळे आम्ही केलं तुमच्या पाठीशी राहणार आहे काय करण्याची गरज नाही आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहत पण ते आमचे मित्र श्रीकांत शिंदे का आमचा आहे कारण मी खूप प्रयत्न केला सांगली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार यांनी काल आटपाडी येथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या मनातील खऱ्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या आणि ज्या विश्वासानं उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये त्यांना माफ केलं त्याच विश्वासाचा विश्वासघात करून त्यांनी काल सिद्ध केलं की माझे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत वरिष्ठांच्याकडे जाऊन वेगळी भूमिका मांडायची आणि जिल्ह्यामध्ये वेगळी भूमिका मांडायची हे उद्धवजी ठाकरे यांना आम्ही समजावून सांगणार आहे खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये आपला विश्वासघात झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं परंतु पुढंसुद्धा विधानसभेला काँग्रेसकडून विश्वासघात होणार आहे याचं पूर्ण संकेत काल खासदार विशाल पाटील यांनी दिलेले आहेत आपला खरा शत्रू कोण भारतीय जनता पार्टी मिंदे गट हा आपला खरा शत्रू आहे आणि काल त्यांच्याच व्यासपीठावर जाऊन या ठिकाणी मिंदे गटाला पाठिंबा दिला तुम्हाला आमदार करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशा पद्धतीचं जाहीर स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे माझी पक्षाच्या काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण कृपया सांगली जिल्ह्यापुरती आघाडी करू नये असाच जर पाठीत खंजीर असणार असाल तर मला वाटतं ही आघाडी सांगली जिल्ह्यापुरती न केलेली बरी त्यापेक्षा काँग्रेसने आणि खासदार विशार पाटील यांनी निंदे गटाला खानापूर आटपाडीमध्ये सांगली जिल्ह्यात पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा देऊन टाकावा ना कशाला उगच आपण एक बाहेरने एक करायचं खऱ्या अर्थानं ज्या विश्वासाचं राजकारण महाविकास आघाडीमध्ये आपण करतो आहे त्या महाविश्वास विश्वासाला महा देण्याचं काम या ठिकाणी खासदार साहेब करतायत आणि म्हणून माझी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की सांगली जिल्ह्यापुरत्या काँग्रेसवर विश्वास ठेवून आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं राजकारण करता येणार नाही आणि म्हणून सांगली जिल्ह्याच्या आघाडीचा फेरविचार आपण करावा धन्यवाद